नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सरावसंच तीन पॉईंट एक इयत्ता आठवी गणित बघणार आहोत. प्रश्न पहिला आहे, घातांक वापरून पुढील संख्या लिहा. बघा आता या ठिकाणी आपल्याला पहिलं उदाहरण दिलं आहे, तेराचे पाचवे मूळ लिहायचे आहे. या ठिकाणी आपल्याला मूळ लिहायचे आहे. प्रत्येक संख्येचे बघा सहावे मूळ, वर्गमूळ, घनमूळ म्हणजे प्रत्येक संख्येचे आपल्याला मूळ लिहायचे आहे. बघा आता सुरुवातीला या ठिकाणी जर आपल्याला एखाद्या संख्येचा वर्ग करायचा असतो तर आपण कशा प्रकारे लिहितो. उदाहरणार्थ पाचाचा वर्ग करायचा असेल तर पाचाच्या डोक्यावरती दोन लिहितो, म्हणजे झाला पाचाचा वर्ग. आणि पाचाचे वर्गमूळ लिहायचे असेल तर या ठिकाणी आपण वर्गमुळात लिहितो पाच या प्रकारे. म्हणजे या ठिकाणी आपण वर्ग या प्रकारे लिहितो, वर्गमूळ या प्रकारे लिहितो, परंतु या ठिकाणी आपल्याला मूळ लिहायचं आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला तेराचे पाचवे मूळ लिहायचे आहे. तर मूळ कसे लिहितो तर या प्रकारे बघा, तेराचे पाचवे मूळ म्हणजे तेरा कंसामध्ये पाचवे मूळ आहे म्हणून एक छेद पाच. तेराच्या डोक्यावरती काय लिहिणार, एक छेद पाच, कारण कितवे मूळ काढायचे आहे तर पाचवे मूळ म्हणून एक छेद पाच या प्रकारे आपण त्याचं लिखाण करतो. दुसरं उदाहरण आहे नऊचे सहावे मूळ बरोबर नऊ लिहून घेतलं, नवाचे कितवे मूळ हवे आहे, सहावे मूळ, म्हणून नवाच्या डोक्यावरती एक छेद सहा म्हणजे नवाचे सहावे मूळ या प्रकारे. तिसरा आहे दोनशे छप्पन्नचे वर्गमूळ. आता या ठिकाणी वर्गमूळ दिलेले आहे. वर्गमूळ म्हणजेच काय तर वर्ग, वर्ग म्हणजे या ठिकाणी त्याच्या डोक्यावरती दोन, परंतु या ठिकाणी वर्गमूळ सांगितले आहे म्हणून दोनशे छप्पन्न त्याच्या डोक्यावरती एक छेद दोन. जर फक्त वर्ग सांगितला असता तर आपण दोनशे छप्पन्नच्या डोक्यावरती दोन लिहिले असते, परंतु या ठिकाणी वर्गमूळ आहे म्हणून दोनशे छप्पन्न कंसात त्याच्या डोक्यावरती एक छेद दोन म्हणजे दोनशे छप्पन्नचे वर्गमूळ. पुढचं आहे सतराचे घनमूळ. घनमूळ म्हणजे या ठिकाणी घन जर म्हटला असता तर सतराच्या डोक्यावरती तीन लिहिले असते, परंतु या ठिकाणी आपल्याला घनमूळ शोधायचे आहे म्हणून सतरा कंसात आणि त्याच्या डोक्यावरती एक छेद तीन म्हणजे सतराचे घनमूळ. पुढचं उदाहरण आहे शंभरचे आठवे मूळ म्हणजे या ठिकाणी शंभर लिहून घेणार आणि त्याचे कितवे मूळ शोधायचे आहे, आठवे, म्हणून कंसात शंभर आणि त्याच्या डोक्यावर एक छेद आठ म्हणजे शंभरचे आठवे मूळ. पुढचं उदाहरण आहे तीसचे सातवे मूळ बरोबर, बघा तीस कंसामध्ये लिहून घेतले, त्याचे कितवे मूळ शोधायचे आहे, सातवे मूळ, म्हणून तिसाच्या डोक्यावरती एक छेद सात म्हणजे तिसाचे सातवे मूळ. अशा प्रकारे आपण या ठिकाणी हा पहिला प्रश्न सोडवून घेतला आहे.
प्रश्न क्रमांक दोन, खालील घातांकित संख्या कोणत्या संख्येचे कितवे मूळ आहे ते लिहा. बघा आता या ठिकाणी पहिलं उदाहरण दिलं आहे, एक्क्याऐंशी कंसामध्ये आहे आणि एक्क्याऐंशी संख्येच्या डोक्यावर आहे एक छेद चार, म्हणजे या ठिकाणी एक्क्याऐंशीचे चौथे मूळ दिलेले आहे, कारण एक छेद चार म्हणजे चार ही संख्या आलेली आहे, म्हणजेच एक्क्याऐंशीचे चौथे मूळ आहे. म्हणून या ठिकाणी आपण उत्तर लिहिणार एक्क्याऐंशीचे चौथे मूळ. दुसरं उदाहरण आहे एकोणपन्नास कंसात आणि त्याच्या डोक्यावरती आहे एक छेद दोन. एक छेद दोन म्हणजेच त्याचे वर्गमूळ दिलेले आहे, म्हणून या ठिकाणी लिहिणार उत्तर एकोणपन्नासचे वर्गमूळ. आपण या ठिकाणी फक्त वर्ग लिहित नाही, कारण या ठिकाणी एक छेद दोन आहे म्हणजेच त्याचे वर्गमूळ काढायचे आहे. तिसरं उदाहरण आहे पंधरा आणि त्याच्या डोक्यावरती एक छेद पाच म्हणजेच पंधराचे पाचवे मूळ आहे, म्हणून या ठिकाणी लिहिणार पंधराचे पाचवे मूळ. पुढचं उदाहरण आहे पाचशे बारा त्याच्या डोक्यावरती दिलेला आहे एक छेद नऊ म्हणजेच पाचशे बाराचे नववे मूळ. या ठिकाणी लिहिणार पाचशे बाराचे नववे मूळ. पुढचं उदाहरण आहे शंभर कंसामध्ये त्याच्या डोक्यावर आहे एक छेद एकोणावीस म्हणजे शंभरचे एकोणीसावे मूळ. या प्रकारे आपण लिहिणार शंभरचे एकोणीसावे मूळ. पुढचं उदाहरण आहे सहा आणि त्याच्या डोक्यावर एक छेद सात म्हणजे सहाचे सातवे मूळ. अशा प्रकारे हे आपण प्रत्येक संख्या दिलेली होती त्या घातांकित संख्येमध्ये कोणती संख्या कोणत्या संख्येचे कितवे मूळ आहे ते आपण या प्रकारे लिहून घेतले आहे. अशा प्रकारे आज आपण सराव संच तीन पॉईंट एक पूर्णपणे सोडवून घेतला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.